सियावर रामचंद्र की जय. लंकापुरीच्या बाहेर चालू असलेल्या घनघोर युद्धाने यावेळी भयंकर रूप धारण केलंय. इंद्रजिताला राग आलाय, संतापलेला क्रोधी असलेला इंद्रजित यावेळी या युद्धाच्या निर्णायक प्रसंगाकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. युद्ध संपवायचं कधी याचा निर्णय इंद्रजिताला घ्यायचा आहे, पण इंद्रजित ते करू शकणार नाहीये याची जाणीवच त्याला नाही. इंद्रजिताने मायावी विद्येचा, कूटनीतीचा, राक्षसी प्रवृत्तीचा आधार घेतलाय. मी मागच्या भागात सांगितलं होतं की राक्षस या स्वरूपात दुष्टपणा करून लढू शकतात याची जाणीवच या योद्ध्यांना नाही आहे आणि ती करून देण्यासाठी कोणीतरी आलाय. आणि दुसरा अजून एक मुद्दा मी सांगितला होता की या सगळ्या प्रसंगामध्ये बिभीषणाची आवश्यकता का भासते हेही तुम्हाला लक्षात येऊन जाईल. म्हणजे प्रत्येकजण म्हणतो ना आपण बिभीषण का, बिभीषण का, त्याला का जवळ घेतलं. आजच्या स्थितीतही आपण याला का जवळ घेतलं, त्याला का जवळ घेतलं असे प्रश्न विचारत असतो. युद्ध हे सर्वार्थाने लढायचं असतं. आपण म्हणतो ना प्रेमात आणि युद्धात सगळं माफ आहे, तसं इंद्रजित सुद्धा या युद्धामध्ये तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी वापरू लागलाय. त्याने एक तर अदृश्य स्वरूपात लढायला सुरुवात केली, असं करू नये, ते युद्धनीतीला धरून नाही, पण इंद्रजितासाठी कसली युद्ध कसलं नीती, त्याच्यासाठी निर्णय महत्वाचा आहे. कसंही करून रामचंद्र आणि लक्ष्मणाला आपल्या पित्याच्या मार्गातून दूर करणे हे त्याचं लक्ष आहे, हे त्याचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून त्यानं यावेळी नाग अस्त्राचा वापर करायचं ठरवलंय. नागपाशामध्ये रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला बांधायचं, त्यांच्या वर्मी घाव घालायचा आणि या युद्धाचा शेवट करायचा, हे अदृश्य स्वरूपातला इंद्रजित विचार करतोय. त्याच्या धनुष्यावर एक एक करत नागास्त्र येऊ लागलेत आणि तो रामचंद्र आणि लक्ष्मणाला अदृश्य स्वरूपामध्ये सरळ लक्ष करू लागलाय. गंमत अशी की बाण कुठून येत आहेत, कोण सोडतंय हे कळायच्या आतच ते रामचंद्राच्या आणि लक्ष्मणाच्या शरीराला इजा करत होते. नागपाश असल्यामुळे, नागास्त्र असल्यामुळे त्यांच्या विषाचा प्रभाव देखील रामचंद्राच्या आणि लक्ष्मणाच्या देहावरती होतोय. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक दोघांच्या वरतीही या बाणांचा प्रभाव वर्षाव सुरू आहे. Ramayan आत वर्णन आहे, या दोघांच्या शरीरावरचा एकही अवयव, जागा अशी शिल्लक राहिली नव्हती जिथे इंद्रजिताने बाण मारलेला नाही. शरीरातल्या प्रत्येक अवयवातून हा बाण येतोय, लागतोय आणि तिथे जखम होऊन तिथे रक्तस्राव होऊ लागलेला आहे.
दोन्हीही बंधू राजपुत्रासारखे दैदिप्यमान तेजस्वी आणि हा तेजस्वी देह आता पूर्णतः रक्ताळलेला आहे, कारण शरीरात जिथे बाण लागतोय तिथून रक्ताचा स्त्राव होतो आहे आणि शरीर जणू तांबूस झालंय, रक्तवर्णी झालंय अशी त्याची स्थिती आहे. अत्यंत विषारी बाणांचा परिणाम या दोघांच्या देहावरही होऊ लागलेला आहे. या युद्धातला रामचंद्रांवरती आघात झालेला हा पहिला प्रसंग आहे आणि मला वाटतं रामचंद्रांच्या बाबतीतला हा शेवटचा सुद्धा. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक नागास्त्र सर्पास्त्र येऊ लागलेले आहेत आणि या दोन्ही भावांना जखमी करू लागले. एक काळ असा येतो आहे की प्रचंड रक्तस्रावाच्यामुळे दोघांनाही ग्लानी येऊ लागली आहे आणि ते दोघंही युद्धभूमीवर उभं न राहण्याच्या स्थितीमध्ये आहे. शेवटचा बाण येतोय आणि त्यातून या दोघांनाही नागपाशामध्ये बांधलं जातं आहे. नाग रामचंद्र आणि लक्ष्मणाच्या भोवती आपला पूर्ण पाश आवळतात. अगदी काही काळानंतर या दोघांनाही मूर्छा येऊ लागते, डोळेही उघडता येत नाहीत अशी स्थिती येते आणि दोघंही त्या युद्धभूमीवर कोसळून पडतात. आपला आराध्य, आपला मुख्य योद्धा या युद्धभूमीवरती कोसळून पडला आहे, हीच गोष्ट मुळात सुग्रीव, अंगद, हनुमान, जांबुवंत यांच्यासाठी दुःखद असते. आपला प्रमुख नेता, आपलं युद्धातलं नेतृत्व मूर्छित होऊन पडलं आहे हे सगळे योद्धे बघतात. या दोघांच्या भोवती जमा होऊन या दोघांचा अशा युद्धातला स्थिती बघून त्यांच्या डोळ्यात आसवं येतात. आपला राजा रडतो आहे, आपला नेता कोसळला आहे हे बघून वानर सेना अस्वस्थ होते आणि अस्वस्थ झालेली वानर सेना आता लंका सोडायचा आहे हा विचार करू लागते. म्हणजे युद्धात आपला पराभव झालाय असं वानर सेनेला वाटतं. मूर्छित पडलेल्या रामचंद्रांच्या आणि लक्ष्मणाच्या त्या देहाकडे बघून सगळ्यांचंच अवसान गळून गेलंय. काय करायचं? कारण पहिल्या दिवशी असा आपला योद्धा पडलाय हे बघून फार वाईट वाटतं. तेवढ्यात बिभीषण तिथे येतात आणि बिभीषण या सगळ्या स्थितीला बघून विचार करू लागतात की हे घडलं कसं.
आता येतो मुद्दा, बिभीषण का? कळलं? बिभीषण का म्हणजे जागरूक राहायला हवं हा एक मुद्दा आहे आणि बिभीषण का हा दुसरा मुद्दा आहे. बिभीषण विचार करतात की रामचंद्रांना घायाळ करू शकेल अशी कोणती शक्ती आहे? आणि मग ते काका आहे तो काही केलं तर इंद्रजिताचे, इंद्रजिताच्या बापाचा भाऊ आहे, बापासारखाच आहे. आणि तो बिभीषण त्यावेळी युद्धभूमीवर नेमकं काय चाललंय हे आपल्या मायावी विद्येच्या रूपाने बघू लागतात आणि त्यांना कळतं की जो युद्धभूमीवर नाही असं वाटतंय तो युद्धभूमीवर आहे आणि अदृश्य स्वरूपामध्ये तो वार करू लागलाय. बिभीषण नेमकी हीच गोष्ट सुग्रीव, हनुमान आणि जांबुवानाला सांगतात की सावधान, हे मायावी युद्ध सुरू आहे, इथे इंद्रजीत आहे आणि तो या नाग अस्त्राचा वापर करतो आहे, सावधान. आणि बिभीषण सगळ्या वानर सेनेकडे बघून सांगतो की हे वानर सैनिकांनो, घाबरून पळून जाऊ नका, रामचंद्रांवरती अदृश्य स्वरूपात मायावी स्वरूपामध्ये इंद्रजिताने वार केलेला आहे आणि या वारापासून आपल्याला सावध राहावं लागणार आहे. तुम्ही युद्ध सोडू नका, रामचंद्रांना काहीही होणार नाही, ते यातूनही बाहेर पडतील आणि पुन्हा युद्धाला सुरुवात होईल, तुम्ही घाबरू नका. आणि तो आपल्या मायावी विद्येने पाहिलेला इंद्रजीत सगळ्या राक्षस वानर सेनेला दाखवतो आणि सांगतो की बघा, इंद्रजीत इथे आहे. इंद्रजीत अदृश्य स्वरूपात हे बघतोय आणि त्याला कळतंय की आपला काका आपल्याला ओळखतोय. इंद्रजीत या सगळ्या गोंधळामध्ये आडवा पडलेला रामचंद्रांचा आणि लक्ष्मणाचा देह बघतोय, सगळे जखमी झालेले वानर सैनिक बघतोय आणि त्याला खात्री पटतेय की राम आणि लक्ष्मण दोघंही गेले, दोघांनाही मृत्यू आलाय. मूर्छित अवस्थेत बघितलेल्या रामचंद्रांना मृत्युमुखी पडल्याचं समजून आपल्याच पराक्रमावर इंद्रजीत प्रचंड खुश होतो आणि या पराक्रमाची माहिती सांगायला युद्धभूमी सोडून तो लंकेत जातो. आपल्या पित्याला सांगायचं आहे की असं असं घडलंय. तोपर्यंत आता रामचंद्र कधी बरे होणार, लक्ष्मण कधी बरा होणार याची प्रतीक्षा वानर सैनिकांना आहे. आणि युद्ध संपल्यात जमा असल्यामुळं, इंद्रजीत निघून गेल्यामुळं राक्षसांचं सैन्य सुद्धा निघून जातं आणि इंद्रजीत ही खबर आपल्या पित्याला म्हणजे रावणाला सांगतो. रावण आपल्या पुत्राच्या पराक्रमावरती प्रचंड खुश आहे आणि याचाच उपयोग करून घेण्यासाठी रावण पुढची चाल आखतोय. ती चाल कोणती ते सांग बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.